कोणाला आवाहन देण्यासाठी नव्हे तर जनतेशी संवाद साधण्यासाठी उद्धव ठाकरेंचा रायगड आहे अनंत गीते ऑन उद्धव ठाकरे रायगड दौरा जनसंवाद दौऱ्याची सुरुवात रायगड जिल्ह्यातील पेण शहरातून होत आहे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची पेण मधील पहिली जाहीर सभा अशा एकूण सहा सभा रायगडमध्ये होणार आहेत कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे कोणाला आवाहन देण्यासाठी हा दौरा नसून हा दौरा रायगडच्या जनतेशी संवाद साधण्यासाठी व कार्यकर्त्यांचे मनोबल वाढवण्यासाठी आहे ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज जनसंवाद दौऱ्याची सुरुवात पेंड मधून होते पेण मध्ये ही उद्धव साहेबांची पहिली जाहीर सभा आहे अशी एकूण सहा सभा होणार आहे

पोलादपूर मसळा आणि माणगाव अशा उद्या दोन सभा होणार आहे यापैकी पेठ शौल मसळा आणि कोल्हापूर या चार सभा या उद्धवसाहेबांच्या पहिल्याच सभा आहेतमध्ये या ठिकाणी सभा होत आहेत आणि म्हणून कार्यकर्त्यांमध्ये जबरदस्त उत्साह आहे कमालीचा उत्साह आहे आणि जनता सुद्धा ज्याने वाट पाहते उद्धवसाहेबांची उद्धव साहेबांना इकडे आणि म्हणून हा संपूर्ण दौरा हा अतिशय उत्साही वातावरणामध्ये संपन्न होईल जल्लोषामध्ये संपन्न होईल उष्फूर्त तुफान करते या संवाद दौऱ्यामध्ये निश्चितपणे आपल्याला अनुभवायला येईल कोणाला आव्हान देण्यासाठी हा दौरा आहे हा दौरा रायगडच्या जनतेची मनं जिंकण्यासाठी हा दौरा रायगडच्या जनतेशी संवाद साधण्यासाठी आहे हा दौरा आपल्या कार्यकर्त्यांना विश्वास देण्यासाठी आहे हा दौरा कार्यकर्त्यांचं वाढवण्यासाठी आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की या दौऱ्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे जसं कोकण हे नेहमीच शिवसेनेच्या पाठीशी राहिलेलं आहे रायगड हा नेहमी शिवसेनेचा बांधा राहिलेला आहे या दौऱ्याच्या निमित्तानं पुन्हा एकदा शक्य होणार आहे की रायगड जिल्हा हा निर्विवादपणे एक कि एक उनधो महासाहेब ठाकरे यांच्या फडणवीस